या लोकसभेच्या निवडणुकीत अनेक त्या ठिकाणी प्रेशर असतील, चुकीच्या पद्धतीनं त्यांच्यावरती त्या ठिकाणी दबाव आणण्याचं काम आपल्या भागात अनेक ठिकाणी झालं. माझ्यावरती देखील करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला, परंतु ताई असतील आणि आदरणीय शिंदे साहेबांना मी सांगितलं होतं, ताई, मी माझ्या वडिलांची शपथ घेऊन सांगतो की ठामपणे या आणि या मोहोळला जोडलेल्या आमच्या 17 गावातून ताई त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी असतील, वडीलधारी असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकाऱ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही त्या ठिकाणी तुमच्या विजयामध्ये खारीचा वाटा उचलू. मात्र मताधिक्य 4 जिल्हा त्यावेळी पेटातून फुटत होतं. ताई, आमच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने 45,500 आणि त्या 17 गावांनी जवळजवळ 12,000, म्हणजे भले आमचा मतदारसंघ ताई तुमच्या लिस्टमध्ये 2 नंबरला असला तरी आमची जर 17 गावं पकडली तर 57,500 मताचं मताधिक्य देण्याची भूमिका त्या समस्त वडीलधारी मायबाप जनतेने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मी ताईंच्या वतीनं असेल, मी माझ्या वतीनं मनपूर्वक अंतकरणपूर्वक त्या ठिकाणी श्रेय आणि जबाबदारी आणि कष्ट घेतलेल्या सर्व वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ताई, ज्या विश्वासाने इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेने आपल्यावरती त्या ठिकाणी विश्वास दाखवला, कारण आपल्यावरती जबाबदारी द्विगुणित त्या ठिकाणी दुपटीनं आपल्याला वाढलेली आहे. कारण एकीकडे गेल्या 10 वर्षाचा झालेला बॅकलॉग असेल, पाठीमागे घालवलेला जिल्हा असेल, तो त्या ठिकाणी भरून काढून पुढच्या वाटचालीमध्ये मग हे पंढरपूर ही दक्षिण काशी म्हणून त्या ठिकाणी ताई ओळखली जाते. या कार्यक्रमाला येण्याच्या अगोदर आपण ब्रह्मांड नायक विठ्ठलाच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी त्या ठिकाणी गेला होता. तिथे सुद्धा एक मागणी होती, ज्या पद्धतीनं दक्षिणेकडची काशी म्हणून ओळखल्या त्या ठिकाणी झाल्यानंतर संतभूमी आणि देवभूमीचं या ठिकाणी संगम असणारं हे स्थान आहे. या स्थानाच्या बाबतीत केंद्राच्या सूचीमध्ये ताई आणखी आपल्या पंढरपुराचं त्या ठिकाणी पर्यटनाच्या सूचीमध्ये किंवा त्या ठिकाणी त्यात नाव नसल्यामुळं आपल्यावरती ती जबाबदारी असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीतली भूमिका असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न असेल, बाबतीतला त्या ठिकाणचा प्रश्न असेल, तरुणांना बेरोजगारीचा त्या ठिकाणी विषय असेल, हा विषय मांडण्यासाठी ताई नक्कीच आपण पोटतिडकीनं लोकसभेमध्ये आवाज उठवाल आणि या सोलापूरच्या या महाविकास आघाडीतून गेलेल्या एकूण खासदारापैकी आपले प्रश्न, आपला आवाज नक्कीच त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी धडकेल की आम्हाला तमाम इथल्या पंढरपूरकरांना, मंगळवेढाकरांना आणि आमच्या मोहोळच्या जोडलेल्या त्या 17 गावांना त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच मनामध्ये तो ठाम विश्वास आहे. ताई, लोकसभेचं झालं.
ज्या पद्धतीनं ताई आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला महाराष्ट्र राज्यातल्या तमाम मायबाप जनतेने त्या ठिकाणी मोठं मताधिक्य देऊन जवळजवळ 30हून अधिक त्या ठिकाणी खासदार निवडून देण्याची भूमिका इथल्या तमाम मायबाप जनतेने त्या ठिकाणी केलेली आहे. याचीच पुनरावृत्ती उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. ताई, आपण येत असताना काही प्रमुख वडीलधारी कार्यकर्त्यांनी, कारण मी देखील आपल्यासोबत होतो, काही आपल्याकडे सूचना असतील किंवा येण्यापूर्वी काही इथं घटना घडली असेल तरी आमच्या इथल्या वडीलधारी आणि तरुण सहकार्याकडून मी भगीरथ भालके आपली त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. कारण त्यांची जी भूमिका असेल, भावना असेल, जे आमच्या लोकनेत्यांनी बोटाला धरून भगीरथपेक्षा सुद्धा इथं बसलेला इथला वडीलधारी असेल, तरुण माझ्या घरातला सहकार्य या नात्यानं त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत जपण्याच्या, तळहाताच्या फोडावरती जपण्याचं काम माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून त्यांच्या प्रेमापोटी असतील, त्यांच्या पोटीची जी भावना भले त्या ठिकाणी व्यक्त करत असताना काही प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांचं जर बोलताना चुकलं असेल तर ताई मी त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु शिंदे साहेब असतील या भागातल्या खासदार या नात्यानं, कारण मला सुद्धा आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करायचं आहे, इथं काही नियोजनाच्या बाबतीत झालेल्या चुका असतील तर ती ताई असतील किंवा शिंदे साहेब किंवा त्यांच्या कुठल्या सहकार्यांच्या त्या ठिकाणी चुका नाही. स्थानिकांच्या काही कुरघोड्यांच्यामुळे काही खालीवर होत असेल, परंतु त्यामध्ये दुरुस्त करणं गरजेचं. ज्या पद्धतीनं समोर जाणाऱ्या उमेदवाराला असतं त्या पद्धतीनं हात जोडून सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना देखील या चुका जर टाळल्या तर याच्यापेक्षा सुद्धा जास्त यश आपल्याला भविष्य काळात. लोकभावना, जनभावना जपणं, ती त्या ठिकाणी वाढवणं ही आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची गरज आहे. आणि तीच भूमिका इथून पुढच्या काळात या आपल्या लोकसभेच्या माध्यमातून आपल्या भूमिका मांडण्यासाठी ताई आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे. आणि मी जास्त अधिक वेळ घेत नाही. मी आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपला आशीर्वाद, आपलं लक्ष, आपलं सहकार्य आमच्या पाठीशी कायमस्वरूपी त्या ठिकाणी आजपर्यंत राहिलेला आहे. इथून पुढच्या